जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे निरपराध भारतीय पर्यटकांवर हल्ला करून 28 निष्पाप भारतीयांची क्रूर हत्या केली. या दहशतवादी हल्ल्याचा बदला घेण्यासाठी भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूर राबवले. पाकिस्तानातील किमान 20 दहशतवादी ठिकाणे उद्ध्वस्त केली. त्यांना त्यांच्या घरात घुसून गुडघे टेकायला लावले. त्यामध्ये किमान 200पेक्षा जास्त दहशतवाद्यांना कंठस्नान घातले. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी व भारतीय सैन्याने केलेल्या अतुलनीय शौर्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याकरता व केलेल्या कार्यवाहीला पाठिंबा दर्शवण्यासाठी सदर भारत जिंदाबाद यात्रेचे आयोजन केले होते. पाकिस्तानात घुसून नेमकी ठिकाणे हेरून भारतीय हवाई दलाने पाकिस्तानी दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त करून पाकिस्तानला गुडघ्यावर आणले. या यशाबद्दल भारतीय लष्कराचे मनोधैर्य वाढवण्याबद्दल व माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे अभिनंदन करण्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार रामदास आठवले यांनी देशभर भारत जिंदाबाद यात्रा दिनांक 23 मे ते दिनांक 5 जून अखेर आयोजित केली होती. या यात्रेच्या समारोप रॅलीमध्ये आज Kolhapur येथे या समारोप यात्रेचा गुरुवार दिनांक 5 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजता दसरा चौकातून Kolhapur शहर फिरवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्योतिबा फुले यांच्या बिंदू चौकातील पुतळ्यांना अभिवादन करून समारोप सभेने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. समारोप सभेचे व यात्रेचे नेतृत्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेचे महाराष्ट्र राज्य संघटन सचिव प्राध्यापक शहाजी कांबळे व महाराष्ट्र राज्य सचिव बी के कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. सदरचे कार्यक्रम नियोजक रिपब्लिकन पक्षाचे जिल्हा सचिव व संयोजक सतीश माळगे यांनी सदर कार्यक्रमाचे व समारोप यात्रेचे संयोजन केले. सर्व अनुयायांनी सदर समारोप यात्रेची एकत्र येऊन मोठ्या संख्येने आपल्या तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या. पाकिस्तानच्या भ्याड हल्ल्याचा निषेध नोंदवण्याकरता सर्वांनी रॅलीत सहभागी होण्याकरता पदाधिकाऱ्यांनी आवाहन केले होते. त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. सदर कार्यक्रमाकरिता पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष कुमार कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष दीपक भोसले, जिल्हा उपाध्यक्ष संजय जिरगेसर, शहर अध्यक्ष सुखदेव बुधाळकर, कुंडलिक उर्फ बटू भामटेकर यांनी सदर कार्यक्रमाला संबोधित केले. Satark Live News करिता शिराळा प्रतिनिधी श्री राजेंद्र गावडे, मोबाईल नंबर 7709585960.
आज या ठिकाणी केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले साहेब यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे पहलगाम येथे घडलेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ आणि भारतीय सैनिकांनी जो 9 दहशतवादी अड्डे हे जे उद्ध्वस्त केलेले आहेत याच्या समर्थनार्थ या ठिकाणी ऐतिहासिक दसरा चौकातून ऐतिहासिक बिंदू चौकामध्ये या ठिकाणी या भारत जिंदाबाद यात्रेचा आज 5 तारखेला समारोप झाला. हा जो समारोप आहे हा नामदार रामदासजी आठवले साहेब यांनी या ठिकाणी 28 मे ते 5 जून 6 जून पर्यंत या रॅलीचं आयोजन सर्व देशभरात कार्यकर्त्यांना करण्यासाठी सांगितलं होतं. याचा सांगता समारंभ आज Kolhapur इथे संपन्न झालेला आहे. या ठिकाणी या कार्यक्रमाचे मार्गदर्शक प्राध्यापक शाजे कांबळे सर आणि तसेच या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे सचिव माननीय BK साहेब कांबळे यांनी या ठिकाणी या रॅलीला संबोधित केलं आणि या ऐतिहासिक बिंदू चौकामध्ये या ठिकाणी शेकडोच्या संख्येने रिपब्लिकन पक्षातील सर्व कार्यकर्त्यांनी येऊन या रॅलीला आणि भारतीय सैनिकांना या ठिकाणी मोठं समर्थन दिलं. या ठिकाणी सर्व मी या रॅलीतील सहभागी झालेल्या सर्व भीमसैनिक आणि रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांचं या ठिकाणी खरोखर अभिनंदन करतो आणि नामदार रामदासजी आठवले साहेब यांचं हात बळकट करण्यासाठी या ठिकाणी Kolhapur जिल्ह्यातून मोठ्या संख्येने या ठिकाणी ही रॅली संपन्न झाली. जय भीम.